Audio Jungle.
आणि त्याचबरोबर SEBC आरक्षण जर टिकवायचं असेल, 50%चं पुढचं आहे, तर आमच्या सगळ्याची धारणा आहे की त्यासाठी केंद्राकडे जावं लागेल, संसदेच्या माध्यमातून कायदा बनवावा लागेल. EWSचा जो कायदा आहे तो 15(6) आणि 16(6) मधून शिक्षणाचा आणि नोकरीचं आरक्षण दिलंय. आमची मागणी आहे की SEBCचं आरक्षण जर टिकवायचं असेल त्या ठिकाणी तर EWS जे 15 मध्ये दिलंय, 15(6) मध्ये आणि 16(6) मध्ये दिलंय, त्याला ए करा आणि SEBC ला त्यामध्ये बी करा आणि केंद्र सरकारचं त्यामध्ये संरक्षण करून घ्या. म्हणजे ज्याला जे पाहिजे EWS जे घेतायत SEBC मध्ये पात्र राहणार नाहीत आणि SEBC घेतायत ते EWS ला पात्र राहणार नाही. त्यामध्ये काय होईल, 15(6) ए आणि 15(6) बी SEBC, 16(6) ए EWS आणि 16(6) बी SEBC होईल आणि केंद्र सरकारचं याला प्रोटेक्शन मिळेल आणि हा जो EWS चा कायदा त्यामध्ये जी सुधारणा होईल याला घटनेने संरक्षण दिलेलं आहे. पण जर राज्य सरकारला SEBC आरक्षण टिकवायचं आहे तर त्याला संसदेकडून दुरुस्ती करण्याशिवाय आणि EWS आरक्षणामध्ये ए आणि बी वर्गीकरण केल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. त्यासाठी राज्य सरकारनं तातडीने प्रयत्न केले पाहिजेत आणि आमची त्यासाठी बैठक घेतली पाहिजे. आज SEBC आरक्षणामध्ये दुसरी एक सगळ्यात मोठी गडबड आहे की ज्या मुलाने प्रवेश घेतला व्यावसायिक शिक्षणाला त्या मुलाला आधी फीस भरावं लागते आणि नंतर संस्था चालकाच्या मनात असेल त्यावेळेस ती फीस परत मिळते. म्हणून आपल्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटलाला माझी मागणी आहे, एकतर सरसकट सगळ्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाचं शिक्षण आहे ते त्यांनी माफ केलं पाहिजे, ती फीस भरायची जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे. किंवा मराठा मुलांना SEBC मधून प्रवेश घेताना जे काही व्यावसायिक शिक्षकांसाठी पैसे भरावे लागतात ती सोय राज्य सरकारने केलं पाहिजे आणि संस्थेकडून कसं वसूल करायचं हे राज्य सरकारनं बघितलं पाहिजे. ही जबाबदारी त्यांनी त्यांच्या शिक्षण संचालकाकडे, तंत्र शिक्षण संचालकाकडे दिली पाहिजे. पण माझा मुलगा जर SEBC मधून प्रवेश घेत असेल त्याला व्यावसायिक शिक्षणासाठी फीस भरावं लागू नये. कारण आपण बघताय मुलं सुद्धा आत्महत्या आज करतायत, माझे वडील फीस भरू शकत नाही, माझ्या वडिलाकडे फीससाठी पैसे नाहीत, मुली आत्महत्या करतात. पण आज सगळ्यात गंभीर मुद्दा आहे नोकरीपेक्षा व्यावसायिक शिक्षणासाठी ज्या आमच्या पाल्याला प्रवेश मिळाला आहे त्याची फीस भरायची जबाबदारी ही राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि राज्य सरकारनं ती फीस भरली पाहिजे. आणि जर कायद्यात जर त्यांना इतरही समाज त्यामध्ये समाविष्ट करायचे असतील, ज्या पद्धतीने राजेंद्र कोंडरे यांनी सांगितलं की मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामुळं जे काही मुलीला फ्री शिक्षण मिळालं त्याचा करोडो लोकांना फायदा झाला आणि तो काही फक्त मराठा समाजाला झाला नाही, सगळ्या जाती धर्माच्या मुलांना झाला. पण राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराने आम्ही पुढे जातो. हाही कायदा करताना इतर जाती धर्माच्या लोकांना त्याचा फायदा होत असेल तर आमचा विरोध असायचं काही कारण नाही. पण व्यावसायिक शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण आणि संशोधन शिक्षण यासाठी जी फीस भरावी लागते ती जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि तसा कायदा केला पाहिजे आणि राज्याच्या बजेटमधून हे पैसे दिले पाहिजेत. ही आमची आग्रहानं, प्राधान्यानं आणि पहिली मागणी या ठिकाणी मी सांगतो.
राज्य सरकारला या मागण्या तुम्ही पोहोचवणार आहात का नाही? हे निवेदन राज्य सरकारला देणार आहात का आजच्या सगळ्या मसुद्याचे?
नाही, हे सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या रीतसर पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे मराठा आरक्षण विषयक सगळ्या गोष्टीची, ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापर्यंत आम्ही रीतसर पोहोचणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्ही त्याचा रीतसर पोच सुद्धा घेणार आहोत.
तुमच्या कमिटीला ते बोलणार आहे का?
GR आहे, ज्या GR संदर्भात तुम्ही एवढे सर्व बोलताय, त्या GR मध्ये मराठा समाजाचा थोडाही फायदा होणार नाही असं तुमचं मत आहे.
स्पष्ट मत आहे आमचं. आम्ही ज्या बांधवाला त्यांनी प्रमाणपत्र वितरित केले त्याबद्दल त्या बांधवालाच आम्ही अभिनंदन केलं. प्रशासनाच्याही अतिकंजूसीचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलंय. कृपया ते हैदराबाद गॅजेटवर वाटप केले अशा पद्धतीचा गैरसमज करू नका, कारण हैदराबाद गॅजेटवर आणखी कामच चालू झालेलं नाही. ते काम झाल्यानंतर त्याची जी प्रक्रिया आहे ती राबवल्यानंतर जर प्रमाणपत्र त्यातून मिळालं तरच राज्य सरकारनं तसा दावा करावा. त्यामध्ये आम्हाला नाही म्हणायचं काही कारण नाही. परंतु आमची यामध्ये धारणा आहे या शासन आदेशामुळं कुठल्याही मराठ्यांचा, मी परत सांगतोय, कायदेशीरदृष्ट्या लिगल सिनेरो बघता किंवा सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट बघता मराठा ही स्वतंत्र जात आहे आणि कुणबी ही स्वतंत्र जात आहे. कुणबी जातीला अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये 83 क्रमांक मिळालेला आहे. जर ही दोन्ही एकच आहे असं राधाकृष्ण विखे पाटलाचं म्हणणं असेल तर माझे त्यांना नम्र आव्हान आहे, मराठा जातीला ओबीसी मध्ये कुठला क्रमांक आहे तो त्यांनी जाहीर करावं. लाखो मराठे तो नंबर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हॅलिडिटीवर टाकून आम्ही अर्ज करू आणि ती प्रक्रिया आमची गतिमान होईल.
पाटलांना काय आरोप करताय? हा GR संघर्ष त्यांनी स्वीकारलाय ना आणि ते जाहीर सांगताय त्याच्यामुळे फायदा होणार.
विषय समजातून गैरसमजातून फायदा काय होणार हे समजणं वेगळं. मराठा आरक्षण हा जगन्नाथाचा रथ आहे. मी सांगितलं, आमचे वाकुरे सर या ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांनी अण्णासाहेब पाटलापासून आंदोलनामध्ये भाग घेतला आहे आणि हा GR आम्ही बघतोय. म्हणजे एवढा प्रचंड मोठा आम्ही या ठिकाणी आज हे केलंय. त्या GR मधून मराठा समाजाचा काही फायदा होणार नाही. यामध्ये कोण फसवला गेलाय? सकल मराठा समाज फसवला गेलाय. आणि जर असं म्हणून जरांगे पाटलाला आंदोलकाचे नेते म्हणून वाटत असेल, माझं आव्हान आहे त्यांना, त्या GR प्रमाणे मराठा समाजाला एक प्रमाणपत्र मिळवून द्यावं त्यांनी आणि त्या प्रमाणपत्राचं वितरण राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांनी संयुक्तरित्या करावं. आणि त्यापेक्षाही जे काही 6 नावं या ठिकाणी आम्ही जाहीर केले ते 6 प्रमाणपत्र एक महिन्याच्या आत दोघांनी मिळून या ठिकाणी जाहीर करावं. दोघांचंही स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मराठा समाजाला कसलाही संकोच वाटायचे कारण नाही.
जरांगे पाटील तर म्हणतात की दगाफटका केला तसा.